हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार 2 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय? अर्णव आणि ईश्वरीच्या बाबांमध्ये भर रस्त्यात जबरदस्त भांडण झालंय आणि दोघांनीही एकमेकांना मारण्याची भाषा केली आहे. तर अर्णव ईश्वरीच्या घरी पोहोचला आणि त्याने राजेशचं सत्य हे तिला सांगितलं का, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, ईश्वरी ही तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपलेली असते. तेवढ्यात तिचा अलार्म वाजतो. 6:30 वाजलेले असतात, परंतु आई ही अलार्म बंद करून ठेवते, ईश्वरीला उठवत नाही. तर दुसरीकडे अर्णव हा चक्क ईश्वरीच्या घराकडे निघालेला असतो. राजेश हाच राकेश आहे, त्याचं सत्य सांगण्यासाठी तो ईश्वरीच्या घरी येत असतो. तर दुसरीकडे अंजली ही खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यात राजेश घरी येतो आणि आपली बायको आपल्यासाठी किती तडफडते, तिला आपली किती काळजी वाटते हे पाहून त्याला खूप आनंद होतो आणि तो अंजलीला हाक मारतो. राजेशचा आवाज ऐकून अंजली ही लगेचच त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, अहो तुम्ही बरे आहात ना? आणि चक्क त्याला घट्ट मिठी मारते. राजेश चांगलाच खुश होतो आणि तिला विचारतो, काय झालं, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? तर अंजली म्हणते, तुम्ही रात्री मला फोन केला तेव्हापासून माझा डोळ्याला डोळा लागला नाहीये, मला खूप भीती वाटते आणि तुमच्या चेहऱ्याला हे काय झाले, तुम्ही खरं खरं सांगा, अर्णव कुठे आहे, तो बरा आहे ना? राजेश सांगतो, शांत हो, मला काहीही झालेलं नाहीये, तुला तर माहितीये ना मी चांगल्या केसेस घेतो, सत्याच्या बाजूने लढतो आणि काही गुंडांनी माझ्यावर हल्ला केला होता, त्याच वेळेस अर्णव तेथे आला, त्याने मला वाचवलं. अंजली चिडून म्हणते, यानंतर अशा केसेस घ्यायच्या नाही, इतक्या डेंजरस केसेस तुम्ही घ्यायच्या नाही. तर राजेश तिला समजावून सांगतो, माझ्या बायकोचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, मला काहीच होणार नाही. तर अंजली म्हणते, मग माझ्या प्रेमाची परीक्षा तुम्ही घेणार का? असं नाही करायचं, आपली बायको ही आपल्यावर किती प्रेम करते आणि हाच आपला अर्णवविरुद्ध सगळ्यात मोठा ब्रह्मास्त्र आहे. हे ऐकून राजेश चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, काळजी करू नको, मला काहीही होणार नाही आणि अर्णव सुद्धा बरा आहे. तर अंजली त्याला विचारते, अर्णव कोठे, तो का नाही आला, तो मला भेटायला यायला पाहिजे होता ना? तर राजेश सांगतो, तो सुद्धा येईल थोड्या वेळात, तू काळजी करू नको. अंजली ही राजेशच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि त्यामुळे राजेश चांगलाच खुश होतो. अंजली त्याच्यासाठी नाश्ता आणायला जाऊ लागते तर तिला चक्कर येते. राजेश तिला म्हणतो, तुला चक्कर येते, कुठेही जायचं नाही. आणि तो पुन्हा एकदा तिला दूध प्यायला देतो. या दुधात त्याने काहीतरी औषध मिसळलेलं असतं. अंजली हे औषध पिते, त्यामुळे तो चांगलाच खुश होतो. तर अंजली अर्णव कोठे, तो अजून घरी का नाही आला हा विचार करून खूप इनसिक्युअर होते आणि लगेचच ती त्याला कॉल करू लागते. तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी पोहोचतो. तो ईश्वरीच्या घरचा दरवाजा वाजवणार इतक्यात त्याला अंजलीचा फोन येतो. तो विचार करतो, ताईचा फोन का आलाय, राजेश घरी तर पोहोचला नसेल ना, त्याने काही ताईला सांगितलं तर नसेल ना?
तो फोन उचलतो. तर अंजली त्याला म्हणते, चिंटू कुठेस तू? तू घरी का नाही आला? तू आत्ताच्या आत्ता घरी ये. तेव्हा तो विचारतो, काय झालंय ताई? अंजली सांगते, यांनी मला सगळं सांगितलंय, तू आत्ताच्या आत्ता घरी ये. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. राजेशने ताईला काय सांगितलं असेल हाच विचार तो करू लागतो. तर राजेश हा अंजलीला शांत करतो. अर्णव विचार करतो, आता घरी जावंच लागेल. त्यामुळे ईश्वरीला काही न सांगता तो आपल्या घराकडे यायला निघतो. तर इकडे ईश्वरी ही उठते. आपल्याला उठायला खूप उशीर झालाय, का उठवलं नाही असं ती नम्रताला विचारते. तर नम्रता म्हणते, आमचं कुकुलबा आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलं होतं, मग मी तिला का उठवणार होते? ईश्वरी उठते, तेवढ्यात तिला चक्कर येते. नम्रता तिच्या डोक्याला हात लावून पाहते तर ईश्वरीला खूप ताप आलेला असतो. ईश्वरी म्हणते, एवढं काही नाहीये. परंतु नम्रता ही आईला हाक मारते. आई तेथे येऊन सांगते, मला माहितीये तिला ताप आलाय आणि आज त्याने कुठेही जायचं नाहीये, दिवसभर घरीच आराम करायचा आहे. तू जा आणि डॉक्टरांकडे नंबर लाव, तेथे खूप गर्दी असते. नम्रता ही डॉक्टरांकडे नंबर घ्यायला जाते. त्याच वेळेस ईश्वरी आईला समजावून सांगते, एवढं काही नाहीये, मी एखादी गोळी घेते, मला बरं वाटेल, डॉक्टरांकडे नको. आई तिला समजावून सांगते, नाही, डॉक्टरांकडे जायचं, योग्य औषधं घेतली कधीही चांगली असतात. त्यामुळे ईश्वरीचा नाईलाज होतो. तर इकडे अर्णव हा घरी पोहोचतो. तेव्हा ताई त्याला म्हणते, तू बरा आहेस ना? मला तुझी खूप भीती वाटत होती, यांनी मला सगळं सांगितलं म्हणून तुझी काळजी वाटत होती. तेव्हा अर्णव हा ताईला समजावून सांगतो, ताई मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. त्याच वेळेस राजेश तेथे येतो आणि म्हणतो, भावा बहिणीच्या सुखादुःखाच्या गप्पा चालल्यात का? मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? तर अंजली त्याला म्हणते, इतका चांगला नवरा आणि इतका गोड भाऊ असताना दुःख माझ्या वाट्याला कधी येणार आहे का? तर राजेश हा अर्णवकडे पाहून म्हणतो, अर्णव तूच सांग आता, भाऊ तर खूप चांगला आहे, यात कोणताच संशय नाहीये, पण नवरा तेवढा चांगला आहे का? माझ्यापेक्षा चांगला नवरा अंजलीला भेटला असता का? तेव्हा अंजली अर्णवला म्हणते, आता तूच सांग. अर्णव हा राजेशकडे रागारागाने पाहतो, परंतु तो ताईसमोर काहीच बोलू शकत नाही. या दोघांच्या नजरा एकमेकांना भिडलेल्या असतात. अर्णव आणि राजेश एकमेकांकडे रागाने पाहतात, तर राजेशचे मात्र अर्णवला टोमणे देणं सुरूच असतं. तो अर्णवच्या मजबुरीचा फायदा उचलत असतो की तो अंजलीला काहीही सांगू शकत नाही. अंजलीचा मात्र राजेशवर आंधळा विश्वास असतो. राजेश खूप चांगला आहे असा तिला गैरसमज झालेला असतो आणि याचाच फायदा राजेश उचलतो आणि अर्णवला काहीही बोलता येत नाही. राजेश हा अर्णव समोरच अंजलीला जवळ घेऊन बसतो आणि म्हणतो, तू काहीही काळजी करू नको, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अंजलीला काहीही होणार नाही, आणि त्याला तेथून जायला सांगतो. अर्णव तेथून निघून जातो. तर इकडे ईश्वरी ही दवाखान्यातून घरी परत येते. बाबा विचारतात, काय सांगितलं डॉक्टरांनी? नम्रता सांगते, आज दिवसभर आराम करायला सांगितलाय.
ईश्वरी ही क्लाउड किचनबद्दल विचारते तर बाबा म्हणतात, मी आज नम्रताची मदत करायला क्लाउड किचनमध्ये जाईल, तू आज दिवसभर आराम करायचा. ईश्वरी ही आराम करायला जाऊ लागते, पण तेवढ्यात तिला अर्णवचा आवाज ऐकू येतो. आपल्याला अर्णव सरांचे भास का होत आहे हाच प्रश्न तिला पडतो. तर आई आणि बाबा राकेशजींना फोन करून गुरुजींची तब्येत कशी आहे, आपण त्यांच्या गावी जाऊन त्यांना भेटायला हवं याबद्दलच बोलत असतात. अर्णव हा रूममध्ये परत येतो तेव्हा राजेश कसा माणूस आहे, तो आपल्याला काय काय म्हणाला हे सगळं त्याला आठवतं. त्याच वेळेस मामा तेथे येतो. अर्णव त्याला काही सांगणार तर मामा म्हणतो, मला काहीही सांगायची गरज नाहीये, तुझी वाट पाहत मी रात्रभर जागा होतो. सकाळ होताच मी पाटीलला जाऊन भेटलो, त्याने मला सगळं सांगितलंय, मला सगळं समजलंय. अर्णवसुद्धा खूप दुःखी होतो. मामा म्हणतो, खूप चुकलं आपलं, त्या राजेशवर आपण आंधळा विश्वास ठेवला. आपल्या पायाने अधू असलेल्या अंजलीवर त्याचं प्रेम आहे, तो लग्न करायला तयार झाला म्हणून आपण खूप भारावून गेलो होतो आणि त्याच्याबद्दल कोणतीही माहिती काढली नाही. यामागे त्याचा काही स्वार्थही असू शकतो, ते सुद्धा आपण कधी विचार केला नाही. तेथेच आपली चूक झाली. अर्णव हा मामाला म्हणतो, याबद्दल ताईला नाही कळायला हवं, आकाश, वल्लरी या कोणालाच नाही सांगायचं, आजीलाही नाही सांगायचं. मामा म्हणतो, खरंय, ही गोष्ट आपण आपल्या दोघांमध्येच ठेवूया. परंतु अर्णव हा मामाला समजावून सांगतो, आपण असं रडून नाही चालायचं, तो माणूस खूप बेरकी आहे, आपण त्याच्यावर लक्ष ठेवायला हवं. मामा हा अर्णवला विचारतो, पण ईश्वरीचं काय? ईश्वरीचं लग्न त्याच्याशी ठरलंय आणि आपण त्या दोघांचं लग्न नाही होऊ देऊ शकत. अर्णवला सुद्धा हीच काळजी वाटत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा जेव्हा ईश्वरीला भेटायला जात असेल तेव्हा त्याच्या गाडीने चक्क ईश्वरीच्या बाबाच्या अंगावर चिखल उडणार, परंतु या दोघांनाही एकमेकांची ओळख माहीत नसेल. अर्णवला माहीत नसणार की हा ईश्वरीचा बाप आहे, तर हा अर्णव आहे हे ईश्वरीच्या बाबांना माहीत नसेल आणि एकमेकांवर चिखल उडवला म्हणून या दोघांमध्ये रस्त्यावरच बाचाबाची होऊ लागेल. ईश्वरीचे बाबा हे चक्क अर्णववर संस्कार आहेत की नाही, तुझ्या आईने तुला हे शिकवलंय का असं म्हणणार. त्यामुळे अर्णव खूप चिडेल आणि म्हणेल, आईवर जायचं नाही, संस्कार काढायचे नाही, नाहीतर मी तुमच्या वयाचा मान ठेवणार नाही. त्यामुळे बाबाही चिडतील आणि म्हणतील, तूही गप्प बसायचं, यानंतर मला परत कधी भेटला तर मी तुला सोडणार नाही. म्हणजे आता ईश्वरीच्या बाबांमध्ये आणि अर्णवमध्ये चांगलंच भांडण रंगलंय आणि पुढील भविष्यात त्यांना याचा खूप त्रास होणार आहे. तर दुसरीकडे राजेशवर लक्ष ठेवण्यासाठी मामा आणि अर्णव हे दोघे त्यांच्या रूममध्ये व्हॉइस रेकॉर्डर लावतील, परंतु राजेशला हे व्हॉइस रेकॉर्डर सापडेल आणि तो म्हणेल, तुम्हाला दोघांना मी का लेचापेचा वाटलो का? मी खूप मोठा खेळाडू आहे हे तुम्हाला अजून कळलेलं नाहीये, या मामा भाच्याच्या जोडीला अजून कळलेलं नाहीये. आणि अर्णव हा चक्क ईश्वरीच्या घरी पोहोचेल आणि ईश्वरीला राजेश हाच राकेश आहे हे सगळं सत्य सांगणार. मग तो या दोघांचं लग्न मोडेल का? ईश्वरी त्याच्यावर विश्वास ठेवणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
परंतु तोपर्यंत तुम्हाला या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.